लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
बुकिंग फुल हो गया. राहिलं मग आता काय करा, अधिक स्टेशनवरच बसलो आम्ही दोघंही.
हो.
तितक्यात माझे 2-3 मित्र आले, क्यों म्हणलं कुछ नाही जाना था कैसा. मग पुलगाव, पुलगावहून आरवीला गाड्या जाते नाही असते, आरवीवरून ॲटो भेटते.
हो. हं.
आम्ही गेलो पुलगावला. त्या दिवस 2:30चा टाईम आलाच नाही, एकदम 5:30 वाजता आला.
बरं.
मग तिथे एक ह्या होता हापकनवाला, माझ्या शिवरात्रीचा दिवस,
बरं.
लय गर्दी होती तिथं. आता ते माझं शंकरपट भरे काय पहिले
हं. माहिती नाही.
मला माहीत, पण आमचे एक जावई आले होते, शंकरपटाच्या हिशोबानं आले होते, नांदुरा, वलगाव जाऊन नांदुरा आहे.
बरं, बरं. हो. बरं. असं.
तिथे गेलो 6 वाजता, तिथे गेलो हापकननं, तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर आता 4 गुरुवार झाले, ते 5वा गुरुवार मोठा कठीण झाला.
हं.
काय पोलीस
परीक्षा घेतली बाबाजींनी. हां.
तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर आमच्या जवळच भेटली ते नांदुरावाले, मामबहीण दिलेली आहे.
हं.
आज दर्शन नाही आहे,
हां.
नुसतं गेट जर दाट टेबल ठेवला आहे. मन थोडंसं हे झालं की आपल्याकडून येणं होत नाही, 1.5 रुपया तिकीट खर्च करून येणंच नाही होत.
हो. हो.
माझे हे तिन्ही दोस्त माझ्या मागं लागले, दोघं आम्ही होतोच.
हो. हो.
चलो आम्ही टोटल लावली, आमच्याजवळ 135 रुपये होते.
बरं.
त्या याला म्हटलं, टेम्पोवाल्याला म्हटलं, मॅडला आम्हाला आर्वीला घेऊन चालणं, 3-4 सवारी आहेत, तिथून 2.5 रुपये काय तिकीट होती.
हो. हं. बरं.
म्हटलं 10 ते होऊन जाते, आम्ही देतो 75 रुपये, नाही 125. आता आमच्याजवळ 135 होते, 125 कुठून.
हं.
म्हटलं नाही जमत. ड्रायव्हर आपला तो गाडीवाला तर मिया होता, ड्रायव्हर आपला हिंदू होता. चाल ना म्हणे, आपल्याला दर्शन होऊन जाईन म्हणे.
हं, हं.
चल ना. नाही, इतक्या जमादार आला, चलो साहेब के बाल बच्चों को दर्शन करके लाओ नाचनगाव से.
हं.
तो नहीं म्हणले दादा चाल हो या नहीं, गाडी थाने में लगाओ. जाच लागलं त्या. त्याच्यानंतर 5:30 वाजता इतके आले. आम्ही 6:30ला तिथं पोहोचलो. ह्या तोंडावर 7 वाजता, 7:15 वाजता तिथं
बरं.
दर्शन नाही आहे. त्या दिवशी हारगी घेऊन गेलो होतो मोठ्या नाही.
हो. शेवटचा गुरुवार आहे बा.
हा, पाचवा गुरुवार आहे आणि आपल्याकडून येणं होत नाही बाबा.
पाचवा गुरुवार आहे बा. हं.
तिथे हातपाय धुतले, त्या टेबलाजवळ गेलो, बाबाजी घुसून
हं. आले.
हा टाकला आणि लवकर जा.
हां.
आता काय ना जायचं धामणगाव.
लो. हां.
बाहेर आलो, रेतीचा ट्रक होता.
हां.
त्या ट्रकवाल्याला म्हटलं आम्हाला घेऊन चालतं का? आणि आर्मी तो आर्मीवरून 9 वाजता गाडी होती
इकडे धामणगावचं.
पुलगावला येण्याकरता.
बरं, बरं.
आणि पुलगावरून मग आपापल्या पॅसेंजरनं चाललं जाऊ 12 वाजता.
हं.
त्या ट्रकवाला नाही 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 हो बोलतो. कॅबिनमध्ये आम्ही त्याच्या बस.
आले.
तो म्हणे मी तिथं सोडून देईन नाक्यावर.
हं, हं, हं.
नाक्यावरून स्टेशन असं फिरत यायला लागते लय दूर, आपण पाहिलंही नव्हतं.
हो. बरं.
ते काय बसलो, पाणी चालू. आणि मग आम्ही आलो नाक्याजवळ, तो म्हणे उतरा.
हां.
ना नाराज, आम्हाला जरासं स्टेशनवरच सोडून देणं
चहाचा?
मी काय
हो. चालेल. बरं.
नाही नाही, आपण पहिली बोलतो होता नाके.
हं.
ठीक आहे, आमच्या ते दोन उतरले.
हं.
त्याच्या मनात काय आलं काय, ए बैठो. भरली गाडी नाक्यावर स्टेशनवर. मला उतरून दिलं. आम्हाला गाडी लेट, आम्हाला 10 वाजून गेले होते.
हं, हं.
गाडी लेट. त्याचे वडील काय म्हणे, गाडी लेट नहीं करके अपने को मिल गई आणि उधर की गाडी चली जाएंगी ना.
हाँ,
हो.
लेके आ जाना।
आणि त्यातला एक जण काय म्हणे, जशी ही लेट तशी ती लेट.
हं. हं.
मैं अभी दुकान पे एक सेकंड आने को
आम्ही 4 वाजता धामणगावला, ही लेटच झाली.
हां.
हाँ, रास्ते में हूँ मैं गाड़ी से उठाएंगे। कितना टाइम है तेरे को?
त्याच्यानंतर माझं चालू.
चालेल.
आणि त्या दिवशी जो आशीर्वाद दिला, तर संध्याकाळी आम्ही आलो पहिल्या दिवशी, पहिल्या वेळेसची गोष्ट,
तेरे को टाइम कितना है?
हो.
मला नोकरीवर बोलवण्यासाठी
असं काय.
3-4 चकरा मारल्या.
अग्रवाल में लेके आना।
हां.
आई म्हणे बाबा ते 3-4 चक्रा झाल्या, वकील साहेब तुम्ही ओळखत असाल, हे मोठं दुकान थिएटरच्या समोर पृथ्वीराजी वकील मांडवेवाले होते.
अग्रवाल में लेके आऊंगा गाड़ी। रतन जी में है क्या?
वकील नाही गेली, व्यापारी.
अच्छा, रतन जी में बता दे मिश्रा जी को क्या बोलते हैं, नहीं तो फिर अग्रवाल में।
हां.
त्यांच्याकडे गोपीलालजी राठी म्हणून होते, 2100 रुपये सालाना फक्त
हाँ, मैं फोन लगाना।
हं.
मार्केटमध्ये खरेदी करायची धान्य.
हाँ हाँ, उठाता मैं गाड़ी में था इसलिए नहीं उठाया।
त्यांचं बोला ना मला, आई म्हणे जाणं म्हणे भेटून घे, काय म्हणते.
हं.
म्हटलं जाईन आता, सकाळी थकलो आहे. इतक्यात तो गरीब माणूस, यांना सोडतो, तुम्ही कामावर येऊन जा.
हं. हो.
तेव्हा BBTIमध्ये काय पगार होता? 80 रुपये बाबू, 250 रुपये मॅनेजरला पगार.
असं. हं.
हाँ, कितना टाइम?
म्हटलं नाही, मला नोकरी नाही, आई नोकरी नाही.
हं.
उसको पेमेंट देने का एक गाड़ी ठीक है, उसकी एकांत गाड़ी लेता हूँ,
3100, 4100, 5100. म्हटलं झालं 425 रुपये महिना, तर भारत कडे मॅनेजरली पगार नाही आहे.
हं.
उसकी गाड़ी होगी तो।
माझं मन राहिले मकान.
हं.
मी जरा विचार करून सांगतो. मन तर झालं, कारण करावं काय,
हो.
इलाज नाही. आपल्या जो 5 रुपये नाही, धंदा नाही, काय करायचं? म्हटलं वकील साहेब अर्ध्या घंट्यात सांगतो.
हं.
बाहेर आलो, आणि अल्सीदाजींनी मला बोलावलं.
हं.
अल्सीदाजीलाही असं वाटलं असं, याला नोकरीसाठीच बोलावलं असं, नोकरीला गेले सोडते याचे ठेवतो.
हो.
म्हणजे बारीक माणूस आहे, अपने यहाँ चलिए. म्हणलं क्या पगार देंगे बाबू? 150. म्हटलं त्यानं 425 रुपये महिना गेला, मला 5100 रुपये साल गेलं.
हो.
51 तरी माझा विचार कमी आहे. मग मी गेलो, म्हटलं ठीक आहे. मी 9 दिवस नोकरी केली.
असं का?
9 दिवसात 17,000 रुपये मी कमाई. त्या सस्त्याच्या काळात 17,000ची कमाई करून 9व्या दिवशी माझी आई आली,
हां.
हात धरला, चल तिला माहीत पडलं नोकरीवर आहे.
हो.
म्हटलं वकील साहेब नाही म्हणते जाऊ नका, हे तुमचा माल आहे, हे तुमची तिजोरी आहे, हे तुमचे पैसे.
क्या बाबा?
हं.
आणि त्यांनी मला म्हटलं हे 1 लाख रुपये घाटा करके नका.
हं.
हे बोल कोणाचे होते? मला असं वाटतं हे बोल लहानुजी महाराजचे.
हां.
हाँ,
असं आहे कहाणी ही आहे.
हेलो.
हो.
तिथून आपली सुरुवात झाली. मी नोकरी सोडली तर त्यांनी म्हणजे
सुरुवात झाली. हो.
हाँ, क्या धामणगांव से?
1500 रुपये दिले, खिशात टाकले.
असं. हो.
हाँ, लेके जाओ गाड़ी, मैं बात करता हूँ
वकील साहेब मला ते 150-200 175 रुपये होते, मला नको आहे पैसे,
उसके भी. हाँ
हो.
राख कुछ कर.
हाँ.
हं.
वो भी 5500 के 6000 के अंदर के भाव होते।
मग हे दुकान वगैरे कधी सुरू केलं?
दुकान नंतर सुरू केलं.
आपको सच्चा हो 6000 एक साथ हो आता
अच्छा.
त्यांची चालना मिळाली, 1500
ना.
हो.
मला भेटले. मी दुकान भाड्यानं पाहिलं, गाडी लावून दिली.
हां. हां. असं.
दोन डबे तेलाचे आणायचे, 5 झेले हातानंच आणायचं.
हो हो.
हमाली, मला हमाल म्हणे इथं, जे मोठे घेण होते हे हमाल म्हणे.
असं. हो काय? हां. असं काय.
हमाल आपण चोरी तर करून नाही राहिला.
आज तुमचं आज 83 वर्षाचं वय आहे. वा. आणि अपत्य वगैरे मुलं बाळ किती आहे तुम्हाला?
4 मुलं आहे आणि 3 मुली आहे.
बरं. 3 मुलं. सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे. हा मुलगा मोठा आहे.
अच्छा, बरोबर. तर आज तुम्ही जे लहानुजी स्वानुभवला जी मुलाखत दिली, 83 वर्षीय गृहस्थ आहात तुम्ही, आणि बाबाजींचे जे काही साक्षात्कार झाले समर्थ लहानुजी बाबांचे, ते सविस्तर तुम्ही लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगितलं. आणि या चॅनलच्या माध्यमातून आणखी मी इतर लहानू भक्तांना जे महाराष्ट्रातले, इतर राज्यातले, बाहेर देशातले लोक आपलं चॅनल पाहत असतात, त्यांना असं एक आव्हान करतो अलीकडे की समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या 3 योजना त्याकरता संपूर्ण लहानू भक्तांना सहकार्य केलंच आहे. आता अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थान, चालू आहे.
हा चालू आहे, मी गेलो.
80 ते 85 दिवसात फार वेगानं काम सुरू आहे. नागपूरच्या कन्स्ट्रक्शन कंपनीला काम दिलेलं आहे. तर फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती बा सर्व लहानू भक्तांना त्या कार्याकरता सुद्धा एक सहकार्य केलं पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून मी सगळ्यांना करतो, तुम्हालाच नाही, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर लोक जे मुलाखत ऐकत असतात, असा आकडा वगैरे काही आम्ही बोलत नाही. संस्थानसुद्धा या बाबतीत तुम्हाला तसं म्हणत नाही का तुमचा एखादा संकल्प बा ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजनांना सहकार्य केलं बा लहान भक्तांना, तसंच पुढच्या भविष्यात येणारे जे काही भक्त आहेत त्यांच्या सुखसुविधेसाठी समाज उपयोगी जे काम करायचं आहे आपल्याला, याच्यासाठी आपण एक सहकार्य केलं पाहिजे असं एक आव्हान करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.